दिवाळी निमित्त साक्रीत सर्वपक्षीय मिसळ पार्टी, विकासासाठी एकजुटीचा संदेश. दिवाळीच्या उत्साहात साक्री तालुक्यात एक आगळावेगळा उपक्रम पार पडला. प्रियंका जोशी यांच्या पुढाकाराने सर्वपक्षीय मिसळ पार्टीचे आयोजन साक्रीतील हॉटेल माऊली येथे करण्यात आले. या कार्यक्रमात भारतीय जनता पक्ष, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, अजित पवार व शरद पवार गट, शिवसेना शिंदे गट, उबाठा गट तसेच प्रहार संघटना यांसह विविध पक्षांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी एकत्र येण्याचा निर्धार सर्वांनी व्यक्त केला. मान्यवरांनी आपल्या मनोगतातून सांगितले की साक्री तालुका हा पुरोगामी विचारसरणीचा असून तालुक्याला काळीमा फासणाऱ्या घटना थांबवण्यासाठी सर्वांनी पक्षभेद विसरून एकत्र यावे. तसेच वाढती गुन्हेगारी, चोरी, बलात्कार आणि वेश्याव्यवसाय यावर अंकुश आणण्यासाठी समाजातील सर्व घटकांनी एकजुटीने प्रयत्न करावेत, असे आवाहनही यावेळी करण्यात आले. या प्रसंगी आयोजक प्रियंका जोशी म्हणाल्या, पुणे व मुंबई येथे दरवर्षी सर्वपक्षीय मिसळ पार्टीचे आयोजन केले जाते. त्याच धर्तीवर साक्री तालुक्यातील सर्व राजकीय पक्ष आणि पत्रकार बांधवांना एकत्र आणण्यासाठी हा उपक्रम राबवला. कार्यक्रमाच्या शेवटी सर्व उपस्थित मान्यवरांनी प्रियंका जोशी यांच्या या अभिनव उपक्रमाचे कौतुक करत त्यांचे आभार मानले.
खरं तर नाशिक, मुंबईमध्ये अनेक वेळा दौऱ्यानिमित्त जाते, तिथे सर्व पक्षीय नेत्यांच्या मिसळ पार्टीचं आयोजन अनेक वेळा पाहिलं आणि लक्षात आलं, जसं यांना विजन आहे, इथल्या नेत्यांना विजन आहे, तसं माझ्या तालुक्यातल्या नेत्यांनाही विजन आहे. माझ्या तालुक्यातल्या अनेक नेत्यांनी या तालुक्याच्या विकासासाठी आपलं योगदान दिलं आहे. अर्थात प्रत्येकाचा पक्ष वेगळा आहे, परंतु कामं करण्याची पद्धतही वेगवेगळी आणि प्रत्येकाचं योगदान या तालुक्यामध्ये फुल ना फुलाची पाकळी का असेल पण आहे. अशा सर्व नेत्यांना एकत्र करून दिवाळी निमित्त गेट टुगेदर करावं, एक मिसळ पार्टी करावी अशी संकल्पना माझी होती. खरं तर दिवाळी निमित्त दहावी बारावीच्या अनेक विद्यार्थ्यांच्या बॅचेसचे गेट टुगेदर होतात, पण राजकीय नेत्यांचंही एक गेट टुगेदर झालं पाहिजे हा त्यामागचा मानस होता. आजच्या या मिसळ पार्टीला तालुक्यातले आमदार, अत्यंत प्रतिष्ठित असे सर्व नेते उपस्थित राहिले. पक्षाच्या चपला सगळ्यांनी बाहेर काढल्या आणि सगळ्यांनी एकोपाने तालुक्याच्या विकासासाठी, तालुक्याचे प्रश्न यावर चर्चा केल्या. मला असं वाटतं हेच आजच्या मिसळ पा पार्टीचं फलित आहे.